उद्धव ठाकरे काल असं म्हणत आहे की मोदींना मत म्हणजे भाजपला मत म्हणजे विनाशाला मत विकासाला नाही कसं उत्तर उद्धव ठाकरेंना उत्तर देण्याचं कारण या करता नाही मोदीजींनी केलेला विकास पूर्ण देश पाहतोय आणि माझा उद्धवजींना सवाल आहे तुम्ही केलेलं एक विकासाचं काम दाखवा एक एक सिंगल जीवनामध्ये कधी विकासाचं कुठलंच कार्य केलं नाही अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिले एक विकासाचं कार्य करू शकले नाहीत त्यांनी मोदींबद्दल बोललं म्हणजे सूर्याकडे थोबाळ करून थुकड्या आहे त्यांनी मोदींबद्दल बोललं म्हणजे सूर्याकडे थोबाळ करून थुकड्या हर मोदी आणि शहा यांना महाराष्ट्राचे तुकडे करायचे आहे मोदी आणि शहा यांना महाराष्ट्राचे तुकडे करायचे आहेत त्यांनी ठाकरे आणि पवार गट फोडला असं संजय राऊत म्हणतात संजय राऊत वगैरे कोणात मला माहिती नाही संजय राऊत वगैरे कोणात मला माहिती नाही पण असं कोणी म्हणत असेल तर एवढंच सांगतो की ठाकरेंनी या मानसिकतेतून बाहेर आलं पाहिजे की ते म्हणजे काल देखील केला की रामराम करत प्रचार करत फिरावं लागते त्यांना अजून देखील त्याच मुद्द्यावर परत आम्ही रामराम केल्याचा एवढा राग शिवसेनेला काय भारतामध्ये रामराम करायचं नाही तर काय पाकिस्तानात जाऊन रामराम करायचं आम्ही रामराम करणारच त्यांनी जरी टिपू सुलतानचे नारे लावणं सुरू केलं ला असेल तरी देखील आम्ही मात्र रामरामच नारे लावले